लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने लोणावळा शहराच्या लोकमतातून नगराध्यक्ष आणि तेरा प्रभागातून सत्तावीस नगरसेवक पदाचे उमेदवारांच्या स्थानिक भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मुलाखती संपन्न झाल्या. या सर्व मुलाखती संपन्न होत असताना आमच्या कोर कमिटीच्या माध्यमातून जी या ठिकाणी चर्चा झाली त्यामध्ये प्रामुख्याने पुणे जिल्हा कोर कमिटी असेल, जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीचे प्रभारी केंद्रीय राज्यमंत्री माननीय नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाच्या बरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय रविदादा चव्हाण, महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे प्रमुख राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आमच्या नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या संदर्भात राज्याच्या पातळीवर त्या ठिकाणी या संपूर्ण यादीच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा करत आहोत. या चर्चेच्या माध्यमातून उद्यापर्यंत प्रदेशाच्या संमतीने राज्यातील येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने मावळ तालुक्यातल्या आमच्या लोणावळा नगर परिषद असेल, तळेगाव नगर परिषद असेल, वडगाव नगरपंचायत असेल, या ठिकाणच्या आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे त्या ठिकाणी प्रदेशाच्या मान्यतेने त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत. त्याची प्रदेशाच्या वतीने या संदर्भात आमच्याशी चर्चा झालेली आहे आणि लवकरच ही यादी ही प्रदेशाच्या वतीने जाहीर झाल्यानंतर आपल्या माध्यमातून ती त्या ठिकाणी आम्ही जाहीर करू. धन्यवाद.